नमस्ते सर्वांना, आज आपण घरच्या घरी पनीर कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि एक अर्ध्या तासात ही प्रोसेस होऊन जाते. आता इथे मी एका पातेल्यामध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे. इथे तुम्ही म्हैशीचं रतिबाचंही वापरू शकता किंवा पॅकेटमधलंही वापरू शकता. आता गॅस लावूयात आणि दूध चांगलं उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मी अर्धा लिंबूचा रस एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात तेवढ्याच प्रमाणात मी इथे पाणी मिक्स केलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि दुधाला एक छान अशी उकळी काढून घेऊयात. आता दुधाला उकळी येत आहे, तुम्ही बघू शकता. दुधाला उकळी आल्यानंतर लगेच गॅस कमी करूयात आणि मस्त असं दूध हलवून घेऊयात, त्याची पूर्णपणे वाफ जाऊन देऊयात. सतत ढवळत राहायचं आहे आणि थोड्या वेळाने आपण जे लिंबूचा रस घेतलेला होता त्यातलं थोडंच पाणी ऍड करायचं आहे. एकदम सगळं पाणी ओतायचं नाही, लक्षात घ्या. थोडं थोडं हलवत राहायचं आणि थोडं थोडं लिंबू पाणी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपलं छान पद्धतीने फाटले जाईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता, दूध मी सतत हलवत आहे आणि थोडं थोडं लिंबू पाणी ऍड करत आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं साईडचं दुधाच्या शाई वगैरे जी साठलेली आहे ती काढून घ्या आणि मस्त असं दूध एकसारखं ढवळून घ्या. बघू शकता तुम्ही, इथे आपलं दूध मस्त असं फाटलेलं आहे. आपण गॅस बंद करूयात आणि दूध गाळून घेऊयात. आता इथे मी एक मोठं पातेलं, त्याच्यावरती जाळी, पुरण जाळी किंवा पुरण यंत्र आणि त्याच्यावरती एक पांढरा स्वच्छ रुमाल पाण्याने भिजवून पिळून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण हे फाटलेलं दूध ओतून घ्यायचं आहे. मस्त असं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालू शकता तुम्ही, म्हणजे आपला लिंबूचा जो काही वास असेल आंबट वगैरे निघून जातो.
तर तो.
आता इथे तुम्ही लिंबू ऐवजी दोन चमचे व्हिनेगर वापरू शकता, पण सगळ्यांच्याकडे व्हिनेगर अवेलेबल नसतं म्हणून मी लिंबू वापरलेला आहे. आता सगळ्या बाजूने रुमाल गोळा करून घेऊयात आणि एक मस्त अशी मध्ये गाठ करून घेऊयात आणि सगळं पाणी दाबून प्रेस करून काढून घेऊयात, नितळून घेऊयात आणि छान असे एका बाउलमध्ये सपाट करून ठेवूयात, चपट करून घेऊयात. म्हणजे काय होईल, आपल्या पनीरला मस्त असा चांगला शेप येईल आणि पनीर आपला इझिली कट होईल चांगल्या शेपमध्ये. तर अशा पद्धतीने मी प्रेस करून ठेवून त्याच्यामध्ये एक भांडं ठेवलेलं आहे, जड एक वस्तू ठेवा आणि वीस ते तीस मिनिटासाठी ठेवून द्या. आता वीस ते तीस मिनिटानंतर आपलं पनीर बघूयात सेट झालंय का. तर मस्त असं कडक बनलेलं आहे, छान असं पनीर आपलं बनवून रेडी आहे.
तुम्ही बघू शकता आता पण रुमाल आपण मोकळा करून घेऊयात आणि पनीर आपलं मस्त स्वच्छ पांढरंही झालेलं आहे आणि मस्त स्पॉन्जी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मस्त असं मुलांसाठी छान पनीर करू शकता. मार्केटमध्ये सध्या पनीर कशा प्रकारचे येतात, भेसळीचे असतात, काय असतात, तर ते आपल्याला थोडंसं घेताना बरं वाटत नाही. तर तुम्ही हे घरच्या घरी मस्त असं घरगुती अर्ध्या तासात पनीर बनवू शकता आणि ह्याच्यापासून खास अशी मुलांना पनीरची कोणतीही डिश बनवून देऊ शकता. म्हणजे हे पनीर तुम्हाला एकदम हेल्थसाठी परफेक्ट आहे आणि छान चांगलं आहे मुलांसाठी. तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी पनीर बनवू शकता अगदी कमी वेळेत. एकदा ट्रिक लक्षात आली पनीर फाटायची किंवा पनीरचा गोळा बनवायचा तर तुम्ही इझिली बनवू शकता. Thank you तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.